शेवगाव शहरात अवैधरित्या कुंटणखाना अर्थात वैश्य व्यवसाय चालवणाऱ्या इसमांवर पोलिसांचा छापा, कारवाई करून 17 पीडित महिलांची केली सुटका. माननीय पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या विशेष पोलीस पथकाची कारवाई. दिनांक 17/6/2025 रोजी 9 वाजताच्या सुमारास त्यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की शिवनगर शेवगाव, तालुका शेवगाव या ठिकाणी शबाना सय्यद पठाण व गणेश लक्ष्मण शिंदे असं महिलांकरवी कुंटणखाना चालवत आहेत. सदर ठिकाणी पुरुष इसम व महिला मिळून येतील अशी खात्रीशीर बातमी मिळाल्यानं तात्काळ श्री संतोष खाडे, प्रभारी पोलीस उपअधीक्षक यांनी माननीय पोलीस अधीक्षक यांच्या विशेष पोलीस पथक व पंच आणि महिला पोलीस अंमलदार यांना बोलावून त्यांना थोडक्यात बातमीचा आशय समजावून सांगून मिळालेल्या माहितीप्रमाणे रवाना झाले. नमूद बातमीच्या ठिकाणी पोलिसांचं पथक हे काही अंतरावर जाऊन थांबलं. त्यांच्या पथकातील एका पोलीस अंमलदारास परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक श्री संतोष खाडे यांनी बनावट ग्राहक म्हणून मिळालेल्या माहिती ठिकाणी पाठवलं. सदर पोलीस अंमलदार यांनी तिथं जाऊन फोनद्वारे कळवलं की एका इसमानं त्यांना एक महिला शरीरसंबंध करण्यासाठी उपलब्ध करून दिली. त्यावरून पोलीस पथक व पंच अशाने तात्काळ सदर ठिकाणी जाऊन छापा टाकला असता तिथे गणेश लक्ष्मण शिंदे, वय 35 वर्ष, राहणार शिवाजीनगर शेवगाव, तालुका शेवगाव असं मिळून आला. त्याने सदरचा कुंटणखाना हा शबाना सय्यद पठाण, राहणार नेवासा रोड शेवगाव, तालुका शेवगाव असे दोघे मिळून चालवत असल्याचं सांगितलं. तिथं असलेल्या खोल्यांची पोलिसांनी पंचासमक्ष पाहणी केली असता दोन खोल्यांमध्ये प्रत्येकी एक पुरुष व एक महिला असे मिळून आले. तिसऱ्या खोलीत वैश्या व्यवसाय करता एकूण 15 महिला मिळून आल्या. सदर महिलांना विचारपूस केली असता त्यांनी कळवलं की शबाना सय्यद पठाण, गणेश लक्ष्मण शिंदे, दोन्ही राहणार शेवगाव, तालुका शेवगाव यांनी आम्हास वैश्या व्यवसाय करून जास्त पैसे मिळतात असं सांगून बोलावून घेतलं व त्या आलेल्या पुरुष ग्राहकांपर्यंत पैसे घेऊन आमच्याकडून वैश्या व्यवसाय करून घेतात असं सांगितलं. त्यावरून सदर ठिकाणी मिळून आलेले एकूण 17 पीडित महिलांची तात्काळ सुरक्षित सुटका करण्यात आली व सदरचा वैश्या व्यवसाय चालवणारे गणेश लक्ष्मण शिंदे, शबाना सय्यद पठाण, दोन्ही राहणार शेवगाव, तालुका शेवगाव आणि तिथे मिळून आलेले दोन ग्राहक यांना ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध शेवगाव पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 538/2025 BNS 2023 कलम 143 पिटा ॲक्ट कलम 3, 4, 5, 7, 8 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा.
प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.